दुसरा लाईव्ह घेते. तर याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. @Shubhada999मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि तुमचा जो मला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे, सपोर्ट मिळतो आहे, तुमच्या लाईक येतात, कॉमेंट येतात, सबस्क्रिप्शन्स येतात, की फक्त मी बोलत असते. <laughs> कौतुक वाटतं मला की आपण म्हणतो की काय बाई बडबडते, असं न करता आवर्जून लोक व्ह्यूज येतात, बघतात, सबस्क्राईब करतात, मतं पटतात. कोणाला पटली नाही तसं कधी झालेलं नाही आहे. आणि <laughs> बऱ्याचशा सिरीज मी आणल्या आणि मला त्या सगळ्या सिरीजना उदंड प्रतिसाद मिळाला. मी बिझनेस हेल्पलाईन आणलेली आहे, तर त्या बिझनेस हेल्पलाईनला सुद्धा मला छान प्रतिसाद आला. एक 5-6 मला बिझनेस मिळाले. बिझनेसच्या त्यांच्या बिझनेस सेट करण्यामध्ये त्यांची मदत केली. 6 कस्टमर फक्त मिळाले मला, पण तेही पुष्कळ झालं. सोबतच मी जॉब करते, वर्क फ्रॉम होम करते, अजून बिझनेसना सेट करण्याचा प्रयत्न करते, जशी जमेल तशी हेल्प करते. माझा स्वतःचा बिझनेस आहे, तो रन करते. सोबतच आता सिरीज आणायची, बरेच दिवस झाले सिरीज आणली नाही, संस्कार वर्ग होत नव्हते. आता संस्कार वर्गही रेग्युलर चालू होतीलच. आणि आज एक महत्त्वाची अनाऊन्समेंट करण्यासाठी मी लाईव्ह येत आहे. तर आत्ताची नमस्ते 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 अभि. आज खूप महत्त्वाचा आहे आत्ताचा हा, मी परत लाईव्ह जे आले ते. तर बिझनेस करणं, नोकरी करणं, सरकारी भरती होण्यासाठी प्रयत्न करणं, या सगळ्यांमध्ये वेगळं एक नवीन सिरीज. अरे वा, अभिनंदन अभि, वा वा वा, छान वाटलं मला. पहिलवान, वा वा, छान. तुझं करिअरचं क्षेत्र छान निवडलं. शरीर हेच सगळ्यात महत्त्वाचा साथी असतं. खूप सुंदर अभि, चांगलं वाटलं तुझं म्हणजे ऐकून. कुठला आहेस तू? चालेल ना मी अरे तुरे केलं तर? म्हणजे मला मी असं समजते की मी तुझ्यापेक्षा वयानं मोठी असेल, तू मीच जर मोठे असाल तर धन्यवाद. मग आहे मुलाच्या सारखा आहेस तू माझ्या. चांगली गोष्ट आहे. कुठून आहेस तू? म्हणजे कुठला आहेस प्रॉपर? चांगली गोष्ट. तर कोल्हापूर, वा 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 वा, आम्हीही सातारचे आहोत बघ. खूप छान, चांगली गोष्ट आहे. सबस्क्राईब करून ठेव, मी सबस्क्राईब करेन चॅनलला. आणि माझ्या अशाच वेगवेगळ्या सिरीज येत असतात. आता एक नवीन सिरीज चालू करते मी, तर ती आहे की हा जो सेक्टर आहे याच्याकडं बराचसाच बहुतांशी दुर्लक्षित आहे. तर इम्पोर्ट एक्सपोर्टची सिरीज घेऊन येते मी. तर याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही हेल्पलाईन येणार आहेत.
आहे का कोणताही माझ्यासोबत स्पर्धा लावू ग? आता पैलवान माझं हे क्षेत्र नाही आहे ना दाद्या. मी काय करेन, त्याशी रिलेटेड काय असेल ना तर नक्की सांगेन. एक काम कर, माझा नंबर घे, व्हॉट्सअप करून ठेव. मग तसं काय असेल तर. पण इथं असतात की साताऱ्यामध्ये वगैरे असतील. उलट तुम्हाला तुमच्या क्षेत्रात माहिती असते ना, गुगलला टाकलं की होऊन जाईल. माझ्या ओळखीचं कोण नाही आहे बाबा पहिलवान. <laughs> छान आहे, पण तुला शुभेच्छा तुझ्या ह्या वाटचालीस. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्म्याला जिवलग असणारा शरीर आणि ते शरीर त्याला तर जपणं. पहिलवान होणं म्हणजे शरीर सौष्ठव, बरोबर? शरीराची स्वतःची काळजी घेणं, शरीराला जपणं, ह्या गोष्टी आल्या. खूप छान. तर ह्याच्यासोबतच इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट ऐकतोय, उत्सुकता वाटते पण भीती वाटते किंवा नॉलेज त्याचं काहीच नाही आहे, मग त्याचं ज्ञान कुठं मिळेल, तर नक्कीच ते मी घेऊन येत आहे. तर बऱ्याचशाच त्याचे भाग किती होतील सांगता येणार नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला जर काही हेल्प लागली तर ती ती पूर्णतः हेल्प केली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंटेशन तर आपण करतोच, PAN card, Aadhaar card, MSME loan, shop act वगैरे ते मी स्वतःच करते, ते तर केलंच जाईल. मग त्याच्यासोबत मग तुम्हाला त्याची काही लायसन काढायचे आहेत का, तर त्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतात, कसा बिझनेस सुरू करायचा, त्याचं नॉलेज नसेल, इम्पोर्ट एक्सपोर्ट कसं करायचं वगैरे, तर त्याचंही आपण सिरीज घेऊन येत जाईन मी. आणि त्याच्यामधून मग तुम्हाला कसं करायचं, कशा पद्धतीने हे काम चालतं, ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. आणि तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुम्हालाही याच्यामध्ये आपले काही सिरीज फ्री असणार आहेत. माझ्या सिरीज मी एकही रुपया घेत नाही, ॲज अ नॉलेज करत असते. आणि हे बिझनेस लोकांसाठी मी तर सिरीज बऱ्याच आल्या, तुम्ही जर जाऊन पाहिले सगळे लाईव्हचे व्हिडिओ, बऱ्याच सिरीज मी आणलेल्या आहेत किंवा साधे पण व्हिडिओ खूप आहेत. तर बिझनेसच्या लोकांसाठी किंवा आई आणि बाळ अशा बऱ्याचशा सिरीज आहेत. त्या प्रकारेच आता ही एक सिरीज नवीन येते इम्पोर्ट एक्सपोर्ट संदर्भात, तुम्हाला ते नॉलेज देणार. इम्पोर्ट एक्सपोर्ट संदर्भात तुम्हाला बरीचशीच हेल्प मिळून जाईल. तुम्ही जर विचारात असाल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की काय आहे, उत्सुकता आहे की पण भीती वाटते की ऐकून आहे किंवा ते आपला क्षेत्रच नाही आहे ते आपलं, किंवा नाही बाबा उगीच काहीतरी करायला नको वेगळं, असं काही नाही आहे. तर खूप तुम्हाला वेगळ्या वाटा मिळतील त्याच्यातून. तर आणि काहीतरी एक वेगळं शिकायला मिळेल आणि फ्रीच आपला सेशन असणार आहे. सो तुम्ही तो नक्की ऐकू शकता. काय आपले फ्री पैसे नाही तर काय नाही आहे. तर इम्पोर्ट एक्सपोर्ट संदर्भात आपण सुरुवात करणार आहे विषयाला.
आणि नक्की मी लाईव्ह येत जाईन. इम्पोर्ट एक्सपोर्टचं एक ठराविक टायमिंग ठरवूया. सबस्क्राईब करून ठेवा, कारण टायमिंग मी अजून डिसाईड केलेलं नाही, कारण माझ्या बऱ्याचशा सिरीज, बऱ्याचशाच उद्योग चालू असतात ना, तर ते मी असंच अनाऊन्स करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल परतच्या वेळी की सिरीज कधी असेल ती. लाईव्हच असणार आहे सिरीज माझी ती. सो सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला ॲटोमॅटिक नोटिफिकेशन येऊन जाईल सबस्क्राईब केलं की. ठीक आहे. तर आपण थोडे दिवसात मग ती एक दोन दिवसामध्येच दिवाळीच्या नंतर आज अनाऊन्स करते, दिवाळी दिवशी, लक्ष्मीपूजना दिवशी, आणि लवकरच अनाऊन्स करते टायमिंग त्याचं आणि ती सिरीज चालू करू. इम्पोर्ट एक्सपोर्ट संदर्भात तुम्हाला एपासून झेडपर्यंतचं नॉलेज, सोबतच तुमचा बिझनेस पूर्णतः उभं करण्याची हेल्पलाईन, सगळं काही फ्रीमध्ये दिलं जाईल, ज्ञान.
मस्त छान बरं.
ठीक आहे. नागराज अलगार नमस्ते. गोविंद ताई, तुम्ही बघता स्पर्धा? नाही बाबा, अरे मला मी बघण्यात काही मला वेळच नसतो. मी माझं 24 तास बांधले असतात. झोप पण मला 3-4 झोप पण मला 3-4 तास मिळते फक्त. खूप छान दिसतोय. आवरा, चहा घेऊन जाऊया मग.
चहा, नाश्ता नको?
कशा चहा बिस्किट खाऊया ना.
पप्पे, नाश्ता पाहिजे.
Govind Garjewar, happy Diwali. Same to you. शुभ दीपावली. अभि हो अभि, ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद मनापासून. नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, कारण ज्यांना काही नवीन शिकायचं आहे, काही नवीन संधी शोधत आहेत, इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये खूप पैसा आहे जर ते व्यवस्थित अभ्यासून केलं तर. त्यामुळं त्या तुम्हाला नक्कीच ह्या संधीचा व्हिडिओ पाहायला तर नक्कीच तुम्हाला त्याचे पैसे लागणार नाही, ते तर फ्री असणार आहेत.
काय?
सगळी सिरीज ही फ्री असणार आहे. सो नक्कीच याचा फायदा घ्या.
काय?
आणि आता ही अनाऊन्समेंट करायची होती आणि 2 दिवसामध्ये मी टायमिंग सांगेन सिरीजचं काय असेल ते.
काय?
तर बाय बाय.
आता एक.